नमस्कार, News डंकाच्या गाठी भेटी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे माजी राज्यसभा खासदार अमर साबळे सर. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल काही जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले साबळे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे News डंकाच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
तर सर, तुम्ही आधी पत्रकार होतात, तर पत्रकार ते राजकारण हा प्रवास कसा होता? म्हणजे पत्रकारितेच्या क्षेत्रातून तुम्ही या राजकारणाच्या वाटेवर कसे वळलात, तर त्याबद्दल तुम्ही थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझं गाव बारामती आणि शरद पवार साहेबांचं गाव बारामती. त्या बारामतीमध्ये मी माझ्या पत्रकारितेला सुरुवात केली. ज्या काळामध्ये शरद पवार साहेबांच्या विषयी ब्र शब्द विरोधी उच्चारण्याचा आणि लिहिण्याची धमक नव्हती, ताकद नव्हती, असा तो काळ होता. त्या काळामध्ये माझ्या पत्रकारितेला मी बारामतीमधून सुरुवात केली आणि मला आनंद वाटतो की माझी पत्रकारिता ही अत्यंत सडेतोड पत्रकारिता मी केली. आणि हेही सांगायला आनंद वाटतो की पवार साहेबांच्या बारामतीमध्ये पवार साहेबांच्या राजकीय भूमिकेविषयी मी अनेक वेळा सडेतोड भूमिका घेतली, संघर्षात्मक भूमिका घेतली, परंतु त्याही भूमिकेचं पवार साहेबांनी त्या काळात सुद्धा स्वागत केलं. अशा पद्धतीची वीस वर्ष पत्रकारिता मी बारामतीमधून केली. परंतु केवळ पत्रकारिता हे सामाजिक परिवर्तनाचं माध्यम ठरू शकत नाही, कारण पत्रकारितेच्या सुद्धा काही मर्यादा आहेत. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर माझी अत्यंत नितांत श्रद्धा आहे आणि राजकीय सत्ता ही सामाजिक आर्थिक परिवर्तनाची गुरुकिल्ली ठरू शकते असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पत्रकारितेचा व्यासंग झाल्यानंतर आपण राजकीय भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीचा विचार करून मी राजकारणामध्ये माझी वाटचाल सुरू केली. मूळचा मी बाल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बाल स्वयंसेवक असल्यामुळे माझा ओढा भारतीय जनता पार्टीकडे राहिला आणि पवारसाहेबांच्या बारामतीमध्ये राहत असताना मी भारतीय जनता पार्टीचं काम करावं हे तसं फार धाडसाचं होतं. ते धाडस मी स्वीकारलं आणि त्या पद्धतीने कामाला मी सुरुवात केली. परंतु बारामतीमध्ये राहत असताना अत्यंत सामान्य परिस्थितीमध्ये ला हा सामान्य माणूस, एक दलित समाजातला एक सामान्य माणूस, राजकारणाच्या दिशेने वाटचाल सुरू करतो आणि त्यावेळेस जर मी आमदार खासदार होण्याचं स्वप्न पाहिलं आणि ते मी पाहतोय असं म्हटलं असतं तर कदाचित मला सायकेट्रिस्ट असणाऱ्या कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरनी म्हटलं असतं की हा वेडा माणूस आहे. बारामतीमध्ये राहून सामान्यातला सामान्य परिस्थितीतला दलित समाजातला माणूस आमदार खासदार होण्याचं स्वप्न पाहतोय, हे ठारपणाचं लक्षण आहे. परंतु ते स्वप्न मी पाहिलं आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली आणि दोन हजार पंधरा साली मी भारतीय जनता पार्टीचा राज्यसभेचा खासदार झालो. मी
म्हणजे सर, आता जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही स्वप्न पाहिलं ते पूर्णही झालं दोन हजार पंधरामध्ये, तेव्हा नरेंद्र मोदींची पंतप्रधान पदाची पहिली टर्म होती, तर तो अनुभव कसा होता? म्हणजे दिल्लीतलं तुमचं कामकाज असेल किंवा तुमच्या मतदारसंघातलं असेल तर ते कसं होतं?
मी राज्यसभेचा खासदार झालो ही सुद्धा एक मोठी रंजक स्टोरी आहे. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याकडे महाराष्ट्रातील चाळीस ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विविध शिष्टमंडळ भेटवून त्यांना राज्यसभेची खासदारकी आम्हाला मिळावी अशी मागणी केली होती. त्या चाळीस लोकांमध्ये माझं नाव नव्हतं. त्याच्यानंतर पार्लिमेंटरी बोर्ड एकत्र बसवून त्यांनी विचार केला आणि शॉर्टलिस्ट केली. दहा नावाची शॉर्टलिस्ट केली. त्या दहा नावामध्ये माझं नाव नव्हतं. दहा नावं दिल्लीत पाठवल्यानंतर दिल्लीतील सिनियर मोस्ट चार व्यक्तींची नावं ॲड झाली, अशी चौदा नावं झाली. त्या चौदा नावामध्ये माझं नाव नव्हतं. रात्री अकरा वाजेपर्यंत ब्रेकिंग न्यूजवर महाराष्ट्रातील अनेक ज्येष्ठ नेत्यांची नावं घेतली जाते की यांचं नाव होण्याची शक्यता आहे, त्यांचं नाव होण्याची शक्यता आहे. आणि अकरा वाजता एका मोठ्या नावाची घोषणा पण झाली की यांचं नाव होण्याची शक्यता आहे. आणि साडे अकरा वाजता पंतप्रधान कार्यालयातून मला फोन आला आणि त्यांच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीनी मला सांगितलं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शाह यांनी तुमचं नाव महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी निश्चित केलेलं आहे. बाकीच्या मला त्यांनी काही सूचना दिल्या आणि सांगितलं की पुढील दहा मिनिटानंतर तुम्हाला महाराष्ट्राच्या सी एम ओ ऑफिसमधून पुढची योग्य ती रूपरेषा कळवली जाईल. तर त्यावेळेस तो मला आश्चर्याचा धक्का होता, कारण संघाच्या संस्काराप्रमाणे देशासाठी काम करायचं हाच संस्कार असल्यामुळे काम करत गेलो आणि कधी पदाची अपेक्षा व्यक्त केली नाही.
आणि दोन हजार पंधरा साली न मागता मी राज्यसभेचा खासदार झालो. मग दहा मिनिटांनंतर देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला, त्यांनी अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन साडेनऊ वाजता मी फॉर्म भरायच्या औपचारिकता पूर्ण केल्या आणि माझ्यासोबत देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व मंत्रिमंडळातले सहकारी आले आणि मी फॉर्म दाखल केला. या संदर्भामध्ये पवार साहेबांनी, काँग्रेसमधल्या काहींनी माझे माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर सर्व विरोधी पक्षामध्ये असं एकमत झालं की अत्यंत सामान्य परिस्थितीतला हा पत्रकार राहिलेला, दलित समाजातला, पुरोगामी विचाराचा आहे, अशाला उमेदवारी भाजपने दिलेली आहे, त्यामुळे आपण त्यांना अपोज न करता आपण अनअपोज त्यांना देऊ. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी राज्यसभेचा खासदार हा बिनविरोध झालो. अशी माझी राजकीय वाटचाल सुरू झाली.
ही राजकीय वाटचाल तुम्ही सांगितलीत, पण तुम्ही एक जवळून पंतप्रधानांचं कार्य बघितलं असेल किंवा कार्यपद्धती अनुभवली असेल तर त्याबद्दल काय सांगाल? कारण तो पहिलाच टर्म होता एक त्यांचा.
नरेंद्र मोदीजी हे अत्यंत देशभक्त आणि आपलं आयुष्य भारत मातेच्या चरणी समर्पित करावं या भावनेने पछाडलेले आहेत. माझा देश, माझे देशबांधव आणि माझ्या देशाचा विकास आणि माझा देश परमवैभवाला गेला पाहिजे याच्यासाठी प्रत्येक कृती प्रत्यक्ष आचरणात आणणारे असे देशा देशाला लाभलेले पंतप्रधान आहेत. देशामध्ये देशाला भारतीय जनता पार्टीने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने दिलेली अभिवचनं आपण पूर्ण केली पाहिजेत आणि हा देश विकसित देशाच्या पंक्तीमध्ये सन्मानाने विराजमान झाला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांची कार्यपद्धती मी पाहिलेली आहे. मग मला आनंद आहे, तेवढाच गर्व आहे की तीनशे सत्तरवे कलम रद्द करण्याच्या त्या ठरावाला मी मतदान केलेलं आहे, याचा मला गर्व आहे आणि आनंद आहे. तीन तलाकच्या विरोधी जे बिल आलं त्याला सुद्धा मी मतदान करू शकलो, याचाही मला अभिमान आहे. त्यामुळे देशाच्या समोर जी जी अभिवचनं दिली ती पूर्ण केली पाहिजे असं त्यांचा संकल्प होता आहे आणि त्या दिशेने वाटचाल आहे. म्हणून मोदी की गॅरंटी हा जो सातत्याने त्यांनी उल्लेख करतात की मोदीजी ज्याचं शब्द देतात ते अभिवचन आहे असं समजून ते पार पाडतात, याचा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून मोदी है तो मुमकिन है, मोदीजी की गॅरंटी याच्यावर लोकांचा विश्वास आहे.
आता सध्या आपण बघितलं तर मोदीजी की गॅरंटी हा नारा भाजपाने दिलेलाच आहे आणि त्याच्यानुसार काम चालू आहे किंवा आता निवडणुका घोषित होतील, तर त्यासाठी काय सध्या तयारी चालू आहे? कारण निवडणुका अगदी आता काही महिन्यात घोषित होतीलच, तर त्यासाठी काय तयारी सुरू आहे सध्या?
जे केलं ते लोकांच्या समोर आणायचं, आधी केले मग सांगितले की आत्तापर्यंतच्या भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये जे जे सांगितलेलं आहे ते पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदयाचं तत्त्वज्ञान हा भारतीय जनता पार्टीचा आत्मा आहे. समाजातील शेवटच्या पंक्तीतला शेवटचा माणूस, त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले पाहिजेत, त्याच्या चेहऱ्यावर हसू फुललं पाहिजे, हा गाभा लक्षात घेऊन नरेंद्र मोदी सरकारने या देशातील विविध योजनांची अंमलबजावणी करण्याला सुरुवात केली. उदाहरणार्थ, लाल किल्ल्याच्या प्राचीवरून पंतप्रधानांनी स्वच्छतेची, शौचालयाची योजना मांडणं तसं हे फार नवकल्पना आहे. त्या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घटनावर भाष्य केले जातात, परंतु स्वच्छतेची आणि शौचालयाची विषयाची मांडणी लाल किल्ल्याच्या प्राचीवरून नरेंद्र मोदीजींनी केली. आणि घराघरामध्ये शौचालय असलं पाहिजे. घराघरामध्ये शौचालय असणं म्हणजे ग्रामीण भागातील महिलांची इज्जत ही सांभाळली गेली पाहिजे, ही एक कल्पना होती. उत्तर प्रदेशामध्ये तर त्या शौचालयाला इज्जत घर म्हटलं गेलं. तर शौचालयाची योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, गोरगरिबांना पाच लाखापर्यंतचा औषधोपचार मुफ्त मिळाला पाहिजे म्हणून आयुष्यमान भारत योजना असेल, किसान सन्मान योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा प्रकारच्या मानवी जीवनाला स्पर्श करणाऱ्या, मानवाचं कल्याण साधणाऱ्या, मानवाचं उद्धार व्हावं, त्याला मान सन्मान प्रतिष्ठा रोजगार उपलब्ध व्हावा, अशा पद्धतीच्या विविध लाभार्थी योजना त्यांनी सुरू केल्या. आणि केवळ त्याची घोषणा केली नाही तर त्याची हंड्रेड पर्सेंट अंमलबजावणी त्यांनी केली.
कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी यांचं एक भाषण आहे की दिल्लीतून केंद्राच्या योजनेतून एक रुपयाची तरतूद केल्यानंतर लाभार्थ्याला प्रत्यक्ष पंधरा पैसे मिळतात, पंच्याऐंशी पैसे मधल्या व्यवस्थेमध्ये खाल्ले जातात. हे सत्य नरेंद्र मोदींनी समजून घेतलं आणि केंद्रातून लाभार्थी योजनेमध्ये एक रुपयाची तरतूद केली तर एक रुपये त्याच्यापर्यंत पोहोचवण्याची एक व्यवस्था, निर्दोष व्यवस्था उभी केली. त्यामुळे एक रुपया केंद्राने निर्माण केला, एक रुपयाने लाभार्थ्यापर्यंत पोहोचला. येथे पंच्याऐंशी पैसे खाणारा जो मधला दलाल वर्ग आहे तो नरेंद्र मोदींनी बंद केला. त्यामुळे इफेक्टिव्ह इम्प्लिमेशन म्हणतात, उत्कृष्ट अंमलबजावणी ही नरेंद्र मोदी सरकारची एक या देशाला देण आहे. आणि त्यामुळे देशातील ऐंशी कोट लोकांपर्यंत मोफत धान्य पोहोचवण्याची सुद्धा एक निर्दोष व्यवस्था त्यांनी उभी केलेली आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये one nation one tax, one rank one pension ही सुद्धा त्याच काळामध्ये सुरू झालेली आहे. आणि देशाच्या व्यवस्थेमध्ये जे काही आधुनिकतेला साजेसे आणि परंपरेला शोधणार शोभणारे असे अनेक विषय हे देशासमोर आणले गेले, त्याची यशस्वी अंमलबजावणी केली. आणि म्हणूनच केवळ देशात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी जगातील सर्वाधिक लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ते समजले जातात. ते जेवढे कर्तव्य कठोर आहेत तेवढे अत्यंत संवेदनशील आहेत. जर आपण मन की बातमध्ये जर आपण त्यांचं व्यक्तिमत्व आपण तपासलं तर समाजातल्या छोट्या छोट्या घटकांनी त्यांच्या समर्पित भावनेने उभे केलेले काही प्रकल्प आहेत, काही प्रयोग आहेत, त्या प्रयोगाची, त्या माणसांची, त्यांच्या कार्याची सुद्धा एक देशाचा पंतप्रधान दखल घेतोय, त्यांचं कौतुक करतोय, हे एक देशामध्ये दुर्लभ असं चित्र आहे.
सर, म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की त्यांनी पहिला टर्म असेल त्यांचा किंवा आता दुसरा टर्म जो असेल तर त्यांनी यशस्वी अंमलबजावणी केली, काही योजना असतील, उपक्रम असतील, काही प्रकल्प असतील. तर आत्ता हे जे वर्ष आहे ते आपण असं म्हणू शकतो की निवडणुकांचं वर्ष आहे. म्हणजे आता राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, आता लोकसभा, विधानसभा, तर त्यासाठी आता त्यांनी नारा तर दिलाय की चारशे पार म्हणून, पण आता सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती असणार आहे आणि तुमच्याकडे सुद्धा त्यांनी जबाबदारी दिलेली आहे, पक्षाने असेल किंवा पक्ष संघटनेने असेल, तर त्यासाठी तुमची तयारी कशी असणार आणि एकूणच चित्र काय असणार आहे निवडणुकीत?
सत्ताधारी पक्ष आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही पहिली यशस्वी कारकीर्द झाली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही दुसरी टर्मसुद्धा नरेंद्र मोदीजींनी दिलेला शब्द पाळला आणि नवीन नवीन योजनेच्या माध्यमातून या देशाचा जी डी पी वाढवण्याचा, देशाचा विकास करण्याचा, देश विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करण्याचा संकल्पाच्या दिशेने ही दुसरी टर्म त्यांनी केलेली आहे. परंतु दहा वर्ष सत्ता राबवल्यानंतर लोकांच्या मनामध्ये अँटी इन्कम्बन्सी येऊ शकते, परंतु आज जर लक्षात घेतलं तर संपूर्ण देशभरामध्ये एक नरेंद्र मोदीमय आणि राममय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण लोकांसाठी लोका लोकशाहीतलं हे राज्य आहे, हे लोकांना समर्पित भावनेने त्यांनी जे केलेलं आहे त्यातून जो त्यांना रिस्पॉन्स मिळतो, हा रिस्पॉन्स लक्षात घेता त्या रिस्पॉन्सबरोबरच लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांना जे केलं ते सांगितलं पाहिजे, लोकांची मतं काय आहेत ही जाणून घेतली पाहिजे, लोकांचे प्रश्न काय आहेत हे समजून घेतले पाहिजे, ते प्रश्न सोडवण्याची एक निर्दोष अशी व्यवस्था उभी केली पाहिजे. अशा पद्धतीची त्यांनी जबाबदार सरकारची भूमिका त्यांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे या देशातले प्रश्न हे आपले प्रश्न आहेत, आपल्या संघटनेचे प्रश्न आहेत, हे सरकारचे प्रश्न आहेत आणि ती सोडवण्याची जबाबदारी आपली आहे. आणि त्यासाठी सरकार असेल किंवा संघटना असेल ते जबाबदेही असलं पाहिजे, अशी त्यांनी भावना व्यक्त केली. आत्ता भारतीय जनता पार्टीने संघटनेने कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम दिला, गाव चलो अभियान. तर प्रत्येक कार्यकर्त्याने देशातील हजार लोकसंख्येचं एक युनिट मानून त्या एक हजार लोकसंख्येच्या परिसरामध्ये भाजपाच्या एका कार्यकर्त्याने मुक्कामी राहिलं पाहिजे आणि त्या ठिकाणचे संघटनात्मक काम, मतदार यादीचं काम, समाजातल्या त्या एक हजार लोकसंख्येच्या लोकांना घर भेटी द्यायच्या, त्यांना लाभार्थी योजना पोचल्यात का नाही त्याची चौकशी करायची, त्याच्यामध्ये काय अडथळे आहेत का ते समजून घ्यायचे, त्या गावचे, त्या व्यक्तीचे, त्या समाजाचे, त्या जातीचे काय प्रश्न आहेत का ते समजून घ्यायचे. अशा प्रकारे या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत संपर्क करणारी एक जिवंत व्यवस्था ही उभी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांचा सन्मान होत असेल, जगामध्ये सर्वात लोकप्रिय पंतप्रधान म्हणून त्यांची गणना होत असेल, परंतु या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत सुद्धा जिवंत संपर्क ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी एक व्यवस्था उभी केली पाहिजे. इतक्या बारकाव्याने त्यांचं लक्ष आहे आणि त्याच्यासाठी यंत्रणा उभी केली आली आहे. त्यामुळे या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांच्या मनामध्ये मनामनामध्ये काय आहे, घराघरामध्ये काय आहे याची पूर्ण कल्पना त्यांना असल्यामुळे आणि त्याचा अंदाज त्यांना आल्यामुळेच त्यांनी अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे आणि तो विश्वास त्यांनासुद्धा आहे, संघटनेला आहे, सरकारला आहे आणि लोकांना पण आहे.
आता हे जनसंपर्कासाठी जे आता त्यांनी तगडं जनसंपर्क उभं केलं असं आपण म्हणू शकतो, तर आता तुमच्यावर सुद्धा ती जबाबदारी दिलेली आहे की सोलापूरमध्ये, तर तिकडची आता स्थिती काय असणार आहे की लोकसभेसाठी असेल, निवडणुकांसाठी?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये समन्वयक म्हणून माझ्याकडे सहा महिन्यापूर्वी ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि सहा महिन्यामध्ये माझ्यावर जबाबदारी दिल्यानंतर मी व्यापक संपर्क सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये केलेला आहे. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे असणारे त्या ठिकाणचे नेते, त्या ठिकाणचं असणारं संघटन, त्या ठिकाणचे असणारे संघटनेतले तळागाळामध्ये काम करणारे कार्यकर्ते याच्यामध्ये एक पहिला समन्वय निर्माण झाला पाहिजे. तो समन्वय निर्माण करण्याचा काम पहिलं केलेलं आहे. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर ज्या ज्या योजना, जे कार्यक्रम दिले गेलेले आहेत ते कार्यक्रम, त्या योजना, ते अभियान तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये एकतर्फी सरकार, संघटन आणि संघटनेची व्यवस्था आणि रूटपर्यंत काम करणं केवळ असं एकतर्फी न राहता जनतेमध्ये काही विषय आहेत, काही प्रश्न आहेत ते समजून घेणं, ते वरिष्ठ स्तरापर्यंत पोहोचवणं, ते पार्टी स्तरापर्यंत पोहोचवणं आणि त्या पद्धतीनं नवीन काही योजना करता येतील का असं आदानप्रदान करण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. <clears throat> मन की बातचे कार्यक्रम गावागावामध्ये झाले पाहिजेत आणि नरेंद्र मोदीजींची काय दृष्टिकोन आहे, काय विजन आहे आणि आपल्याला विकसित भारताच्या संकल्पनेनुसार आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे हे प्रश्न, मोदीजींचं चिंतन काय हे लोकांपर्यंत आलं पाहिजे, लोकांचे प्रश्न काय ते मोदीजीपर्यंत पोचणे पोचले पाहिजे. अशा पद्धतीचा एक व्यापक आणि जिवंत संपर्क आम्ही सोलापूरमध्ये प्रस्थापित केलेला आहे. सोलापूरमध्ये काँग्रेस राजवटीमध्ये गृहमंत्री असलेले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन वेळेस असलेले सुशीलकुमार शिंदे आहेत.
त्यांची कन्या प्रणिती शिंदे या सोलापूर मध्यमध्ये आमदार आहेत. त्या यावेळेस लोकसभेची निवडणूक लढण्याची शक्यता आहे. सोलापूर पाहायला गेलं तर महाराष्ट्राचं मँचेस्टर असं सोलापूरचं वर्णन केलं जात होतं. सोलापूरमध्ये स्पिनिंग मिल मोठ्या प्रमाणात होत्या, परंतु त्यानंतर त्या बंद पडलेल्या आहेत. आणि सोलापूर शहर असं आहे की गेल्या अनेक दशकामध्ये सोलापूर शहराची लोकसंख्या वाढलेली नाही. दिवसेंदिवस शहरं वाढत जातात, लोकसंख्या वाढत जाते, पण सोलापूरची लोकसंख्या शहराची वाढत नाही. ह्याचं कारण असं की सोला सोलापूरमध्ये रोजगाराच्या संधी फार कमी आहेत. एखादं नेतृत्व इतकी मोठी देशपातळीवर, राज्यपातळीवर काम करण्याची संधी मिळाल्यानंतर त्या शहराचा, त्या जिल्ह्याचा विकास एक व्हिजन ठेवून व्हायला पाहिजे होता. तो विकास झाला नाही. असं म्हणतात की you can donate vision, you can donate eye, you cannot donate vision. तर तुम्ही दृष्टी दान करू शकता, दृष्टिकोन दान करू शकत नाही. तो तो दृष्टिकोन तिथल्या काँग्रेसच्या विशेषतः सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांना तो दृष्टिकोन विकसित करता आला नाही. त्यामुळे शहराची निरोगी, निकोप अशी वाढ झालेली नाही. त्यामुळे सोलापूरचे काही प्रश्न आहेत, सोलापूरचे काही विषय आहेत. आम्ही ठरवलेलं आहे की या निवडणुकीमध्ये मोदी सरकारचा केंद्रातील सर्व योजना गावागावापर्यंत, घराघरापर्यंत पोचवल्या गेल्या पाहिजेत आणि तो परिसर हा विकसित झाला पाहिजे आणि नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पनेच्या विकासाच्या वेगाशी जुळला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही पुढील काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. सोलापूरमध्ये मेहनती असा मनुष्यबळ आहे, गरीब लोक आहेत पण प्रामाणिक आहेत, धार्मिक आहेत, सामाजिक, आध्यात्मिक आणि धार्मिक असं भारताचं चित्रण सोलापूरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. भारताची आर्थिक राजधानी मुंबई आहे, सांस्कृतिक राजधानी पुणे आहे आणि आध्यात्मिक राजधानी ही पंढरपूर आहे. आणि पंढरपूर हा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पंढरपूर ही पंढरी, त्याच्यानंतर सिद्ध सिद्धेश्वर महाराजांचं त्या ठिकाणी समाधीस्थळ आहे, सिद्धरामेश्वर, आणि स्वामी समर्थांचं अक्कलकोट हे देवस्थान आहे. अशी पवित्र तीर्थस्थळं त्या ठिकाणी आहे. उत्कृष्ट मनुष्यबळ आहे. शुगर फॅक्टरींचा बोलबाला आहे. जास्तीत जास्त संख्या शुगर फॅक्टरीची सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे एक दृष्टिकोन ठेवून सर्वांना बरोबर घेऊन मोदीजींच्या विकसित भारताच्या स्वप्नाला आणि संकल्पाला साजेसं वातावरण त्या ठिकाणी जर केलं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा चांगला विकास होऊ शकतो हा मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी सुरू केलेला आहे.
सर, म्हणजे आता तुमच्यावर जी जबाबदारी दिली आहे, तुम्ही खूप छान एक्सप्लेन केलं सगळं की कसं तुमची कार्यपद्धती असणार आहे, तुमचं लक्ष काय असणार आहे. तर तुर्तास आपण इथेच थांबूयात. आपल्यासोबत होते साबळे सर आणि त्यांनी एकूणच आपल्याला सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदींची कार्यपद्धती कशी आहे किंवा त्यांचा राजकीय प्रवाससुद्धा त्यांनी उलगडला. तर तुम्ही News Danka असाच पाहत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि साबळे सर, तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि तुमचा वेळ आम्हाला दिलात त्यासाठी.
नमस्कार, धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.